मित्रांनो, बिग बॉस मराठी ही तर तुम्हाला आवडतच असेल, तर मग या याची थोडीशी माहिती बघणार आहोत. ए ए टीममध ए टीममधले म्हणत असतात, सर्वच जण बी टीममधले बाहेर बसलेले असतात, तर ए टीममधले म्हणत असतात ते बाहेर बसलेले आहेत, श पिकनिकसाठी बसले की काय असं म्हणतच तर टीम एमधले सर्वच त्यांना हसत असतात. तर जान्हवी ही त्यांची मजाक घेत असते आणि त्यांची मजाक उडवतच जान्हवी ही जान्हवी ही फ्रूट्स फ्रूटची बादली ही घेऊन येते आणि त्यांच्यासमोर ठेवते आणि म्हणत असते, बिग बॉसने सांगितलं की हे जे पिकनिकला आले त्यांच्यासाठी देण्यासाठी. पण मात्र पंढरीनाथ यांना तर माहिती असतं की हे सर्व काही हे पी टीम एचेच करत आहे. त्यामुळे पंढरीनाथही जान्हवीची मजाक घेत असतात आणि म्हणत असतात, अगं, तर पंढरीनाथ म्हणत असतात, का गं मीठ मसाला नाही का सांगितलं, मीठ मसालासुद्धा आण. तर लगेच जान्हवी म्हणत असते, आणते आणते ठीक आहे. तर लगेच ते त्या टीममधून अभिजित आणि लगेच वर्षाताई ह्या दोघेजणही उठतात आणि बाजूला जाऊन बसतात. तर लगेच अंकिता म्हणत असते, बघा हे कसे उठले तिथून आपल्या टीममधून, असं म्हणतच अंकिता ही वर्षाताईंबद्दल आणि अभिजितबद्दल बोलत असते. तर इकडे अंकिता मात्र खूपच नाराज होते. लगेच बिग बॉसचा बिग बॉस बोलतात, अंकिता कसल्या विचारामध्ये आहात तुम्ही आणि मी फ्रूट्स तर पाठवलेलेच नाही आहेत. तर या तर टीम एचा पचका होतो आणि टीम बीमधून ब बीमधल्या सर्वांना कळतं की हे फ्रूट्स हे यांनीच पाठवले म्हणून. तुम्हाला जर बिग बॉसचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा.